याच्यापैकी तो तो चांगला सुटतो.
मला ह्यातला दुसरा अजून द्या ना.
ह्याचा काय विषयच वेगळा आहे.
बोल.
घेतो साया.
ए ऐक
ना तुला घे, तू तुला
ना तुला आवडला तर तू घे.
ऐक, आता माझा ऐका, आता माझा ऐका, आता सगळ्यांना माहिती आहे.
आवडला तू घे, मला आवडलं तुला आवडलं एक. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन करूया. ब्लॉग बघत राहा, आमचे साधे सुधे ब्लॉग येतील, संपूर्ण ब्लॉग बघा.
A few moments later.
हा ठेव.
तू व्हिडिओ कॉल कोणाची बोलतोय? मित्र आहे तुझे,
नाही मित्र, फॅमिली आहे.
फॅमिलीला सांगताय की
मला ब्लॅक बघायचा आहे. हे बघ खाली मिली नाही दुसरे.
असे तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत
मध्ये.
सॉरी सॉरी तर मित्रांनो, हॅलो गाईज, नंतर करतो, आता जरा ब्लॉग बनवतोय त्यामुळे जरा ठेवतो.
तर मित्रांनो आता आम्ही आहे कप हां हां बोल बोल त्याच्याशी बोल, एवढं काय महत्वाचं नाही.
अच्छा,
तर मित्रांनो, आज आम्ही कुमार भाऊला
आई बाजू
तू समझा
कोण बिजी
नहीं? तू समझा नहीं।
शर्ट चांगला वाटता,
जरा लांब झाला. नाही काय सांग, पॅन्ट कुठली घेतो? जीन्स मध्ये
शर्ट चांगला वाटतंय.
एकशे वीस रुपये तुम्हाला.
किती
हा सेम मी सांगतो घ्यायचं असं जोर हो दाखवतो दाखवतो.
नाही मी घेतो, तू चेक तर दाखवा.
कलर आहे. हा तसे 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 दोन्ही दोन्ही कलर आहे, एक तो आणि एक तो.
मस्त वाटतंय कलर. तुला हिरवा शोभेल वाटतं, हिरवा हिरवा घेऊन बघ.
आपल्यावरती कुठला पण कपडा शकतो.
थांब, याला बघतो.
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
बाबा याचा काय वाटतं? हा घेऊन
ए बाबा राजू, तुला हा बरोबर आहे, हा घेतो.
नाही हा राजू हा बघ, हा कलर, हा कलर
हा
मला मॅच होतो हा बघ.
नाही राजू, हा कलर खरोखर सिरियस लागतो, चांगला वाटेल.
घे, मला घेतलंच पाहिजे.
हा हा
तो घे
हिरवा घेवा.
नको रे, नाही वाटत एवढा फास्ट.
तो नाही, हा खास नाही आवडत मला, नाही आवडला तो, नाही आवडला मला.
हा तो हा तू घे ना. हा दोनच कलर ह्याचे, दोन्ही कलर आहे.
ह्याच्यामध्ये अजून दुसरा कलर दाखवा. नाही
चेक्स मध्ये अजून कुठले ब्रँड काढा तुमच्या असले ते. चेक्स मध्ये जेवढे ब्रँड असेल तेवढे काढा बाहेर. कॅमेऱ्यात कलर बघा कसा उठून दिसतोय.
क्या बात है सर.
हा बघ.
दिसू दे ना, उठून ते कलर दिसायला नसतो, माणूस उठून दिसला पाहिजे.
ह्याच्यापैकी तो तो चांगला सुटतो,
मला ह्यातला दुसरा अजून द्या ना.
ह्याचा काय विषयच वेगळा आहे.
ह्याच्यापैकी तो तो सूट होईल. हा काळा पैसे
ए ऐक, त्यांना काय बोल.
घेतो साया.
ए ऐक
ना तुला घे, तू तुला
ना तुला आवडला तर तू घे.
ऐक, आता माझा ऐका, आता माझा ऐका, आता सगळ्यांना माहिती आहे का.
आवडला तू घे, मला आवडलं तुला आवडलं एकच.
त्यांना काय बोल, असे रात्रीला मग तीन कुर्ते काढा स्वस्तात स्वस्त, तीन असे सेम.
हा मस्त वाटते रे बघ.
मग रात्री
ब्लॅक माझे काय ब्लॅक
तू घे ब्लॅक ब्लॅक काय तू ब्लॅक माझ्याकडे नको नको.
सेम रात्री रात्रीसाठी सेम कुर्ते घालू. कमी
ते तुला पाहिजे असेल तर तू घे.
तू घे, अरे तू घेणार तर मी घेणार असं म्हणतोय मी.
तर बाबा बाय बाय, नंतर करतो.
कैसे कैसे
ए
हा
लोग रहते हैं यार यहाँ.
तू तू घ्या आधी, तू घेतला, मी दुसरा चॉईस करतो अजून.
तू मी ट्राय कर रे.
तुला आवडलं तर हे नंतर, हे आवडलं मला तुझं घेतो.
तू घे काय पण, मला नको हे.
तुला आहे ना, हा घे. तू त्या दोघांना सेम पाहिजे ना तरी पण आहे.
काय
आहे ना, चल आपण सेम करूया.
हो
काय सेम करू?
असं हे तुम्हाला दोघांनाही सेम.
नको सेम करूया, ते दोघे मिळून गेलेलं ना आपण.
सेम नाही कुठं करायचं कुठे. डोलू मोलू होईल, गोलू मोलू.
तू नाही पण तू तो घे आणि हा हा घेणार का की तुझी तुझ्यापेक्षा ह्याची बॉडी जास्त आहे.
ते
मग याची साईज ही कुठली? एल आहे, तो
हा
माझी बॉडी जास्त आहे,
एम आहे.
हा
मला एम बरोबर असतो.
तुझी बॉडी जास्त आहे.
हा ह्याच्यापैकी आहे ना, तू तुला हा कम्फर्टेबल बसेल आणि तुला हा कम्फर्टेबल बसेल.
कलर मध्ये काय फरक पण ते विषय काय होणार आहे विक्रम, ते असं वाटतं विचित्र वाटतं.
ते तो same to same, same to same.
एक एक मॅचिंग ते एका दिवशी घालणार असेल तर ठीक आहे.
तो मग मग काय करा,
आपण एका दिवशी आपण एका दिवशी घालूया.
कधी एका दिवशी घालणार आहे?
नाही दोघांनी जर एका दिवसात वापराल ना तर मग ते दोन्ही ठेवा ना बस, बॉटल ग्रीन आणि हा बरोबर आहे.
नको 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 नको,
आणि ते तो काही कलर व्यवस्थित नाही तसं नाही.
मग तू काय करू शकताय?
मला दुसरा अजून चेक्स मध्ये दाखवा ना. नको
पण हा मला मॅच चांगला झाला
मग तू घे, तुला नाही कोण बोलला.
हा मग घे ना. हा जरा मोठा घे, मोठा घे.
हा हा बरोबर बसतो आता.
बाबा मोठा पण असात
तर ब्लॅकवाला कसा वाटतोय बाहेरचा?
पूर्ण ब्लॅक मध्ये.
तर ब्लॅक बघ, व्हाईट ब्लॅक राखाडीमध्ये आहे बघ, चेक्स मध्ये आहे बघ.
मला फिट
तू मग काही दाखवलंस मग.
तो काय नाद नाही करायचा, विषयच नाही.
बाबा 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 विषय मी एकच काढला नाही पण.
डन डन.
हा शिपाई शिपाई कलर जरा कलर याच्यात वेगळा नाही
शिपाई शिपाई वॉचमॅन
का? हा चक्कर
कुठला हा? त्याला शेक त्याला शेक.
हा नाही गेला तापच तिकडे आता म्हाताऱ्या.
मित्रांनो बाबा बघा इकडे. हा ब्लॉक कधी पडणार पण? बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यत, वन टू थ्री फोर, बैलगाडा शर्यत, बैलगाडा एकदा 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 ए वन टू थ्री बैलगाडा शर्यत घे.
हे बघ, हा ब्लेड मारून बघ.
कौन है ये लोग? कहाँ से
कुठे ब्लेड झाला?
असू दे ना ब्रो,
आते हैं ये?
हा
असू दे ना. ए ब्रो, विषय कसा माहिती आहे काय?
हा
हा काय
माझा नाही मारला नाही, माझी केस बघा एकदम ओके मध्ये येते.
हा ऐसा ऐसा अरे हा बघ,
होय होय होय.
तर दिसतोय काय बघ, आपलं काय कसं असणार आहे.
चाटी
ये वाला ये वाला एक कोणता वाला,
माझं काय होत नाही.
तर काही
ये वाला की ये वाला?
इसको क्या बोलता है? नाही तरी पण कॅमेरा स्पीडला फिरला.
माझं
बघूया काय चॉईस होतं ते.
तुम्हाला तर मित्रांनो काय पाहिजे?
तर बघूया.
हे दाखवू, हे दाखवू,
नको नको नको. दुकानदार बाबर मोहिते.
काय पाहिजे तुम्हाला बोला.
मला हा दिसतोय बघ आता व्हिडिओ मध्ये.
खरंच की काय
आता विक्रम एवढा गोरा दिसतोय मतलब तू किती गोरा दिसतोय?
दुकानदार दिसत
सेम दुकानदार. तर मित्रांनो आता आपला जो बाबा आहे ना तो कोणाला साडी घेतोय बघा.
प्लेन मारा नाही एकदम प्लेन नाही आलाय
ते ते कोणाला घेतोय साडी
नाही खरं. हे हा बघ
दाखव. तर बाब्या आता साडी घेतोय.
याला किती मागण्या ह्या बघ
साडी ए कॉलर चालेल, कॉल चालेल.
तर मित्रांनो हे बघा, बघू शकता व्हिडिओ कॉलवर दाखवतोय.
कुठल्या बघ.